चला आज आपण पावसाळ्यासाठी सुक्की मच्छी आणले ती बघून घेऊया. सुक्या मच्छीमध्ये आधी आपण सर्वांच्या आवडीचे बोंबील बघूया. बोंबील बघा, आपण जास्त मोठे किंवा लहान आणले नाही, हे असे बोंबील घेतल्यावर साफ करायला आणि सुकवायला बरे पडतात. मोठे बोंबील आपण घेतले तर मग त्या पोटामध्ये आधीची मच्छी खाल्लेली असते, ती साफ करताना अर्धे बोंबील आपले फुकट जातात. बोंबील आपण काय करायचे, कापायचे, सुकवायचे आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. मग आपण काय कालवण किंवा सुका बोंबील चटणी काही बनवू शकतो. आपले बोंबील बघून झाले, आपण दुसरी मच्छी बघूया. सुकट आहे जवळ आपला, बघू शकता किती पांढरा शुभ्र छान आहे, काही कचरा वगैरे नाही, तरी आपल्याला थोडा चाळून घ्यायचा आहे. आपल्या तिसरी मच्छी आहे सुके बांगडे. सुके बांगडे एकदम चांगले पांढरे शुभ्र आहेत, असे घ्यायचे, पोटं वगैरे फुटलेले घ्यायचे नाही, पोटं फुटलेले असले तर जास्त दिवस टिकत नाही. आपण बांगडे ठेवून दुसरी मच्छी बघूया. आपली कर्दी सुकट आहे, त्याला गाडी सुकट बोलतात, त्याला पण साफ करून सुकवायचे आपल्याला. आपल्या वाकट्या आहेत, त्याला बगी बोलतात, वाकट्या बगी काही बोलू शकतो. सफेद बघून घेतल्यात आपण, थोडे लाल असतात ते घ्यायचे नाही, त्याला वहीच वास असतो, त्यांना पण आपल्याला कापायचे. आपली सर्वात लास्ट मच्छी सोडे आहेत, त्यांना आवडतात म्हणून आपण आणले. बोंबील आपण कापून घेऊया. पहिले डोकं काढून घ्यायचं, शेपटी कापून घ्यायची, पंख वगैरे असतात ती पण काढून घ्यायची. एका बोंबलाचे तीन तुकडे केले, मोठा असेल तर चार केले तरी चालते, एवढंही आपण करू शकतो. पण सर्व बोंबील कापून घेऊया म्हणजे सुकत घालायला. हे बोंबील कापून झाले तर आपण सुकायला ठेवूया, उन्हात नेऊन ठेवूया बाहेर. बोंबील आपण गॅलरीत सुकायला ठेवूया, दोन दिवस लागतील आपल्याला सुकवायला. आपण बगी कापून घेऊया, आधी डोकं कापूया बगीचं. आपण मच्छी कापण्यासाठी खाली एक कपडा ठेवलाय, म्हणजे जास्त लादीवर घाण पडणार नाही. एका बगीचे चार तुकडे केले, मी सर्व बग्या कापून घेते. बग्या आपल्या कापून झाल्या, आता सुकायला ठेवते आणि सुकट चाळायला घेऊया आपण. पण सुकट चाळण्यासाठी चाळण घेतले, थोडे थोडे चाळणीमध्ये सुकट घेऊन आपण चाळूया. खाली भुसा पडतोय परातीमध्ये, थोडी थोडी घ्यायची, एकत्र जास्त घ्यायची नाही, चाळून होणार नाही. बारीक काय माती असेल, रेती वगैरे ती पण पडेल भुशाबरोबर. एवढा भुसा निघाला, बघितला किती कचरा. दुसरे छोटे छोटे मासे पण आहेत, आपल्याला नको होते ते काढून टाकले. सुकट आपण सुकायला ठेवूया. आपण कर्दी सुकट साफ करून घेऊया. अशी धरून डोकं पहिलं काढून घ्यायचं, पाय असतात ते शेपटी फोडायची. ते डोक्याचे काटे टोचतात आपल्याला, जरा हळूहळूच काढायचे. सुकट मी सर्व साफ करून घेते, एवढे आपण साफ केले म्हणजे सुकत घालायला. आपण मच्छी सुकता सुकता राहिलेली सुकट साफ करून घेते. सुकट आपण चाळून सुकवून घेतले तर डब्यामध्ये भरून ठेवूया. सुकटीची पिशवी अशी उघडी करायची, त्रिफळ आहे, दोन तीन त्रिफळा टाकायची, म्हणजे आपण डबा उघडला तर आपल्याला मच्छीचा वास येणार नाही. पिशवी सगळं तर पिशवीचं तोंड घट्ट बांधून घ्यायचं. पिशवी बांधून झाली तर ज्या डब्यामध्ये आपण सुकट किंवा कोणती मच्छी ठेवणार आहे डब्यामध्ये थोडेसे त्रिफळा टाकायचे, नंतर पिशवी ठेवायची, म्हणजे आपली मच्छी एकदम चांगली राहते. घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवायची मच्छी. बोंबील आपण कापून सुकवले, आता भरून कसे ठेवायचे ते बघूया. बोंबलाची पिशवी उघडायची, ज्याच्यात ठेवायचे ते त्याच्यामध्ये चार पाच त्रिफळा टाकायचे, म्हणजे मच्छीला वास येत नाही, आपली मच्छी काळी पडत नाही. बोंबील आपले एकदम असे चांगले राहणार आहेत. आपले बोंबील अशा प्रकारे ठेवले की जसे आहेत तसेच राहतील. आपण आता जाडी सुकट भरून ठेवूया. थोडेसे त्रिफळा टाकायचे त्याच्यावर. तर ज्या डब्यामध्ये भरणार आहे तो डबा घेऊया आपण. डब्यामध्ये पण त्रिफळा घालायचे, जे आपल्या मच्छी भरून ठेवतो मच्छीला वास येत नाही आणि एकदम चांगली मच्छी राहते. अशा प्रकारे सर्व सुकी मच्छी भरून ठेवते. आपण वरून दोन तीन त्रिफळा घालूया. डब्याचं घट्ट झाकण लावायचं आणि ठेवून द्यायचं. आपण डब्बा घेतलाय बघ्या भरण्यासाठी, दोन तीन त्रिफळा घालते. बघ्या भरूया आता. बघ्या किंवा वाकट्या काही बोलू शकतो आपण. वाकट्यांचं घालून बटाटा घालून करायचं किंवा वांग, खूप छान लागतं. आपण मांदेले थोडे आहेत म्हणून काही साफ केले नाही, असे सुकवून घेतले, डब्यात भरून ठेवूया. घट्ट झाकण लावायचे, ठेवून देऊया. मी मच्छी सुकी आणल्यावर पावसाळ्यासाठी अशी सुकवून डब्यात भरून ठेवते. तुम्ही मच्छी कशी सुकवून भरून ठेवता आणि कोणती कोणती मच्छी आणता मला कमेंट्स करून सांगा. आपली मच्छी भरून झालेली आहे, आता आपण व्यवस्थित एका जागेवर ठेवूया.